नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. वर्षानुवर्ष लोक देवाची सेवा करतात असा आव आणतात. आम्ही देवाची सेवा करतो म्हणून पूजा, अर्चा, अभिषेक, नारळ, हार, पेढे यामध्ये गुंतलेले भाविक भक्त आजही भेट झाल्यानंतर आपापसात किंवा मलाही सांगतात, अजून आमच्या मनासारखं काहीही घडत नाही, आम्ही संकटात आहोत, आम्ही समस्येमध्ये आहोत, यातून काही मार्ग निघेल का? विवाहाच्या समस्या आहेत, पैशाच्या अडचणी आहेत आणि सर्वात जास्त आजारपणाच्या समस्या आहेत. खरं तर विचार केला आणि मनात आणलं तर या गोष्टी काही अवघड नाहीत, परंतु भक्तीचा मार्गच अजूनही लोकांच्या लक्षात येत नाही. आपल्या थंडीचे दिवस आले, आपण स्वेटर खरेदी करतो, पावसाळा आला टोपी किंवा छत्रीचा वापर करतो, उन्हाळा असेल तर घरामध्ये AC बसवतो, पंखा, गिझरची सोय करतो. या सगळ्या गोष्टी आपल्या शरीरासाठी आहेत, परंतु वर्षानुवर्षसुद्धा देवाची सोय करून आपण आपल्या मनाला भीतीपासून मुक्त करू शकत नाही. खरं तर आपल्या मनाला श्रीपाद श्रीवल्लभ किंवा आपल्या आवडत्या देवाचं नामस्मरण करून कवच निर्माण केलं तर फार मोठं संरक्षण मिळतं. भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, हा स्वामी समर्थांचा आशीर्वाद आहे. लोक स्वामींना मानतात इथपर्यंतच आहे, परंतु त्याचं सलग रोज 108 वेळा नामस्मरणसुद्धा करत नाहीत. उपासना तर नाहीच नाही, फक्त अक्कलकोटला येण्याची गर्दी आणि जाण्याची गर्दी एवढंच चर्चेले जातं आणि तिथं ती गर्दी पाहिली जाते. श्रीपादराजम शरणम प्रपद्ये हा कलियुगातील अत्यंत सोपा, सरळ आणि साधा जप आहे. श्रीपाद तुम्ही राजे आहात, आम्ही तुम्हाला शरण येतो. आणि श्रीपाद श्रीवल्लभांची जी 12 अभयवचने आहेत त्यामध्ये महाराजांनी स्वतः सांगितले, श्रीपाद श्रीवल्लभांनी, तुम्ही माझी आराधना केली तर मी तुम्हाला धर्ममार्गाचा, कर्ममार्गाचा बोध करतो. तुम्ही पतित होऊ नये म्हणून मी तुमचे सदैव रक्षण करतो. श्रीपाद श्रीवल्लभांचं हे फार मोठं अभिवचन आहे. कलियुगात काहींना अनुभव आलेला आहे, आम्हाला तर अनुभव आलेला आहे. त्यांच्या कृपाच्या मुळेच आज आपण इथपर्यंत आहोत, आम्ही इथपर्यंत आहोत. त्यांचं कृपाछत्र या कलियुगात फार आवश्यक आहे. एक रुपयासुद्धा खर्च न करता जर आपण सोयीप्रमाणे दररोज दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र आणि श्रीपादराजम शरणम प्रपद्ये हे तिन्ही जप केले तरी चांगलं आहे. किंवा आपल्याला वाटलं की हा एकच जप करावा, त्याचा संकल्प करून आपण जपाला प्रारंभ केला तर या जपामुळं, या नामस्मरणामुळं आपल्याजवळ एक शक्ती निर्माण होईल. उदाहरणार्थ त्याचा अर्थ कवच निर्माण होईल. आणि हे जर कवच निर्माण झालं आणि आपल्याला एक मानसिक आधार मिळाला आणि दृढ श्रद्धा ठेवल्यानंतरच मानसिक आधार मिळतो, त्यामुळं कोणत्याही समस्या निर्माण होत नाहीत. कोणत्या समस्या असतील तर या दृढ श्रद्धेमुळं, या भक्तीमुळं आणि या कवचामुळं त्याचा प्रभाव जाणवत नाही. लोकांना काही करायला नको, वारंवार सांगतो, लोक फक्त पळापळ करतात, धावपळ करतात, पैसा खर्च करतात, परंतु देवाला जे हवं ते लोक देवाला देत नाहीत. स्मरण मात्रेनं संतुष्ट, माझं स्मरण करा, मी संतुष्ट आहे, असं सर्व देवांनी सांगितलं आहे. पण आपलं वाचन नाही, बोध घेणं समजून घेत नाही, फक्त नको ते केलं जातं, जे करायला पाहिजे ते आयुष्यभर केलं जात नाही. माझी भक्तांना विनंती आहे की जर तुम्हाला शारीरिक, मानसिक आणि आर्थिक चणचण किंवा भीती जाणवत असेल तर फक्त तुम्ही एक श्रीपाद श्री वल्लभांचं, गुरु नृसिंह सरस्वती महाराजांचं आणि स्वामी समर्थांचं कवच निर्माण करा. त्यांचा आधार फार मोठा आहे. त्यांच्याशिवाय मनुष्य जातीला कोणाचाही आधार नाही. सर्व काही क्षणिक आहे. लोकांना वेळ नाही. पैसा असूनसुद्धा लोकांना दुःख भोगावं लागतं, आजार पण भोगावं लागतं आणि या दोन्हीच्या यातना त्या त्यालाच भोगाव्या लागतात. त्यापेक्षा जेवढ्या लवकर जमल तेवढ्या लवकर तुम्ही या तिन्ही दैवतांचं कवच निर्माण करा आणि ते कवच निर्माण झाल्यानंतर तुमचं उर्वरित आयुष्य सुख, शांती, समाधानाने भरभरून जाईल. पण तुम्ही काहीच केलं नाही, नको ते केलं आणि त्या रिंगणाच्या बाहेर जर तुम्ही आला नाही तर त्रास तुम्हालाच होणार आहे. जे सांगायचं ते मी वारंवार माझे मागचे व्हिडिओ पण पहा, पण लोकांच्या ते लक्षात येत नाही. केवळ वाचनाने तुम्हाला फलप्राप्ती नाही, तुम्ही ज्या दिवशी आचरणाला सुरुवात कराल त्या दिवशी तुम्हाला फलप्राप्ती होईल आणि देवाबद्दल तुमचा जो आपलेपणा तो वाढेल. आणि एकदा आपलेपणा वाढला आणि मनातली भीती जर गेली तर तुम्हाला कशाची अडचण येणार नाही. आपण आज दबावाखाली जगतोय, भीतीपोटी जगतोय, केव्हा काय होईल हे सांगता येत नाही. म्हणून घरातून जाता येता तुमच्याबरोबर श्रीपाद वल्लभांना, स्वामी समर्थांना, गुरु नृसिंह सरस्वतींना बरोबर घेऊन चला. त्यांना तुम्ही आल्यानंतर त्यांना पुन्हा देवघरात बसवा. हे सगळं आपण मनाने करायचं आणि मनाने ठरवल्यानंतर ते आपण आचरण केलं तर आपल्याला फार मोठा आधार मिळतो. तो आधार गेले 51 वर्ष आम्ही अनुभवत आहे. जे चांगलं आहे ते आत्तापर्यंत जे जे सांगितलं त्यासाठी एक रुपयासुद्धा खर्च करायला सांगितला नाही. हे सगळ्या गोष्टी आचरणावर आहे. चांगलं वागणं, चांगलं बोलणं, चांगलं आचरण करणं, नामस्मरण करणं हे सगळं तुमच्या फायद्याचं आहे. पण यासाठी दृढ श्रद्धा महत्त्वाची आहे. श्रीपादराजम शरणम प्रपद्ये हे कलियुगातील चांगलं नामस्मरण आहे. त्याचा एक तुम्ही अनुभव घेऊ शकता. श्री स्वामी समर्थ नामजपाचा अनुभव घेऊ शकता. आणि त्याचबरोबर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या नामस्मरणाचा सुद्धा तुम्ही अनुभव घेऊ शकता. तो अनुभव घ्या आणि या कलियुगात, कलयुगात वाईट व्यक्ती आणि वाईट गोष्टीपासून जर तुम्हाला बचाव करायचा असेल तर अगोदर श्रद्धेचं कवच निर्माण करा. एकदा श्रीपादांचं कवच तुमच्याजवळ निर्माण झालं तर तुम्हाला भविष्यात काहीही अडचण येणार नाही. हा अनुभव तुम्ही घेऊन पहा. तुम्हाला तो अनुभव यावा अशी श्रीपाद वल्लभांच्या चरणी प्रार्थना करतो. नमस्कार.